Bir <gülüşmeler> kadar <gülüşmeler> <laughs> कर। किरा खांदी जो विषय चालला गोय राज्यभर की टी सीपी डिपार्टमेंटाकडल्यान कन्वर्जन खुपशा प्रमाणात प्रॉपर्टी झाल्यात काहीशा आमदारांनी त्याचा उल्लेख केला पण अजून मेन व्हाईट पेपरचे जो तो सांगता अमको अमाऊंट झाला टी मिनिस्टर सांगता आपण झिरो आवर्सांत सांगतो स्टेटमेंट पहिला त्यांचा पण हजेर क्लिअरिटी काही ना ताज्या खातीर पेडणे तालुक्यात अमको हे एका एक एम एल एन सांगला मांद्र्याच्या तो खरो आसा काय ना किंवा सरकारी रुलींग पार्टीचे एल ए मिनिस्टर हे फक्त लोकांक उलोवून घालतात की अमको ए म्हण असा अमको आहे म्हण ते जा खातीर एक आयज आमी निवेदन केलं हे निवेदनान आमी अशी मागणी मागल्या की जितके पेडणे तालुक्याच्यो प्रॉपर्टी अंडर सेवेंटीन टू आणि थर्टी नायन ए हे कन्वर्जन जितके केलां तेच सगळं डोमेन आता तो पब्लिकांक ओपन करतो डेटा सगळ्यांक रिलीज करतो जेणेकरून कळटले की कि बाबा कितलो कितलो प्रमाणात ही सगळी जमीन ताचे रुपांतर झाले म्हणून दुसरे एक गजल आमकां आढळून आली की जेव्हा आम्ही हे निवेदन दिवस हा डेप्युटी प्लॅनरा प्लॅनराकडे आले ते आमकां आढळून आले की डेप्युटी टाऊन प्लॅनर पेडणे टीसीपी ऑफिसां फक्त दोनच दीस अवेलेबल असा एक बुधवार आणि दुसरा असा शुक्रार आता मला दिसना जेव्हा टीसीपी मिनिस्टर सांगता की डेव्हलॉपिंग तालुका हो पेडणे असा डेव्हलॉपिंग तालुक्यात सरकारी कर्मचारी जो सरकारी ऑथॉरिटी ऑफिसर तो दोनुच दीस कियाक असा हे डिपार्टमेंट इम्पॉर्ट ना टीसीपी डिपार्टमेंट इम्पॉर्ट ना असा सो ह्या माध्यमातल्या आम्ही टीसीपी मिनिस्टरच्या निदर्शनाक हाडू सोडतात की जर तुम्ही असं स्टेटमेंट करता की पेडणे तालुका डेव्हलॉपिंग हो असा जे फुल हांगा डेप्युटी टाउन प्लॅनर ताजी ग, ग, गजली सांगता की जर एका विकान जर दोनूय दिस येवंक ना कोणाक जर धाकटूलं घर जर खातं अप्रूवल जोडले जर तिका दीस दिस पडटलो झोनी सर्टिफिकेट सर, जाय जाल्यार तेका पंदरा दिस रावचे पडटले सो हो त्रास कित्या खातीर पेडणेकार सगळ्यात बाबतीत त्रास सोसून घेतात हॉस्पिटल जावं मोपा एअरपोर्ट जावं कॉम्पेन्सेशन जो रस्तो जो आणि आता टीसीपी प्रॉब्लेम प्रॉब्लम लागला सो म्हाका दिसता की ह्या सगळ्याचे सरकारान जातीन लक्ष घालचो टीसीपी मिनिस्टरकडे मागणी मागता की हे जे निवेदन आम्ही दिले दूध का दूध आणि पाणी का पाणी मागणी मागल्या की जितक्यो प्रॉपर्टी कन्वर्ट केल्या दोन सेक्शनच्या अंडर ते सगळो डेटा आसा तो पब्लिक डोमेनान दिवचो दुसरी मागणी हांगा फुल फ्लॅज डेप्युटी टाउन प्लॅनर नेमचो जेणेकरून पेडणे तालुक्यातल्या जनतेक सोयस्कर जातले त्यांचं किती टेक्निकल क्लिअरीज असा जे पत्रव्यवहार असतात हे रिसर्च जातले म्हणून आज जे मांद्रे तसेच पेडणे आमचे आमचे जनरल सेक्रेटरी आमचे विजय भिके भी तसेच आमचे डिस्ट्रिकचे आमचे जनरल सेक्रेटरी नॉर्थ डिस्ट्रिक्टचे आमचे प्रणव परब आणि आमचे जनरल सेक्रेटरी पी सीसीचं बाब जितेन गावकर आणि ब्लॉक अध्यक्ष पेडण्याचो कृष्णा तसेच आमचे आमचे कार्यकर्ते असे मिळून आम्ही हंगास जे आता टी -सी पी डिपार्टमेंटान निवेदन दिले आता इतले असा की हे सरकार जे ते गोंयच्या लोकांचे सरकार आय लोकांवर जोच्या लोकांचे हित जाय अशें हांव एक माझे आसा आज जे किंवा जमनी पण आसात ही जमणी सुरक्षित राखपाक जाय आणि फाटल्या दरांत जे किती चलता जा, ते बंद जरपूक जो लोकांचे हे आणि गोयच्या सरकारान करपाक जाय आज गोयच्या लोकांच्या खातीर जर तरी आज बरे गोष्टी केले सुविधा दिले जे जे आमच्या गोयच्या लोकांपास ज आयज गोयचे लोक आमच्या आयज वयर सरतले अशा पद्धतीन सरकारान जर केले जर त्यांपचे बीन जमनी बीन विकपाची गरज पडची ना असे म्हाका दिसता हे जे कोण थैले घेवन येतात पळय दिल्ली कार जव आणि कोण येतात पळय हरियाणाकार हे बंद जावपाक जाय आनी ते जर करतो जाल्यार सरकारान जाता तितले आमच्या पावलां घालपाक पावला तेंचे फुडार जावं त्यांचे बरेपण हे करपाक लागून आणि हे जे आसा तें फाटल्या दारांतलें ते बंद जावपाक जाय असे माझे स्पष्ट मत आम्ही जे निवेदन दिला पण तिथून आम्ही फॉलोईंग पॉइंट रेस केल्या पाच पॉइंट रेस केल्या तिथून आम्ही विचारला की वन लॅक सिक्स्टी सिक्स्टी लॅक स्क्वेअर मिटर्स नेम फोर टू द नोटीफाव्ह इन युअर विलेजात विकपची अशी आता एक पॉइंट दुसरा पॉईंट दुस हिल्स टू हाय रिज द बीजेपी बॅकडोअर एंट्री टू द बिल्डर्स लॉबी जी बिल्डरांची लॉबी ती तुम्ही जे म्हणतात की दोंगर आणि बाकीचे विकला ते बॅकडोर तुम्ही बिल्डरांकडे कसे दिल्यात जावं आमका तेंची माहिती दी पब्लिकांना माहिती दी दुसरे आमचं जी दरोगा सांगता आणि टीसीपी मिनिस्टर सांगता थ्री लॅक स्क्वेअर मिटर्स हिल इज नॉट अ प्लॅनिंग खंय म्हणजे प्लॅनिंग एरर ना इट्स अ प्लॅन रॉबरी म्हणजे आमचो आहात ते म्हणतात कितें की हिल पळय तो प्लॅनिंग एरर झाला म्हणून का सांगपाक का जाय की बॅकडोर ही रॉबरी चलल्या म्हणून मागीर ग्रामसभा इग्नोर बिल्डर्स म्हणजे ग्रामसभा ना त्याचे पंचायतीन खंचे हे ना ने सारकी म्हणजे आमची डेमोक्रेसी मारून आसा असा आणि म्हणटा ते टीसीपी ऑफिस गोवाज प्रिमियर रियल इस्टेट म्हणजे टीसीपी ऑफिस म्हणटा पळय ते सध्या गोयचे रियल इस्टेटचे ऑफिस जाल्लेले असा भायल्यांचे ऑफिस आता फाटल्या दिसांनी पहिले की जो एम एल ए आसा तेणी सांगले की आपण दिवचो ना म्हणून तुवें करूंक दिवचें ना हे कळचें आता तो केन्ना जालो जेन्ना सगळे लोक जे जस्टिस रिबरीच्या मिटींगेक गेले त्यांना जागो जालो आणि म्हाका अशें सांगपाचें आहात की असे जे डॅमेज हो कंट्रोल एम एल आसा भितून जीत आरोलकर असा कळ्ळें मागीर आमचो मायकल लोबो आलेशे खुबशे एम एल ए आय आसा हे डेमेज कंट्रोल एम एल ए आणि तुमकां खबर आसा की दामून एक सांगलां हा परत परत सांगता सांगलां की आम्ही संघटना चलयता आम्ही गॉरमेंट चलयना आम्ही संघटना चलयता आणि गुड तुम्ही संघटना चलोवपी हे मनीस गोरमेंट चलोवंक शकना कारण आम्ही भितून मागला की टी सी पी मिनिस्टर आणि आमचं तो आमचो चीफ मिनिस्टर हे कडेन मेळून असा तूं रडल्या भशेन कर हांव मारल्या भशेन करता आणि तिथून हे जे एम एल ए पळय थोडे एजंटगिरी काम करता तेंचे त्यांचे त्यांचे येवपाची येवपाक जाय आणि तेंकां लोकांनी विचारूंक जाय बाबा ती ही जागा बिल्डर विकलाय तुवें कितले विकलाय आता त्या दिसा जीत आरोलकरांनी सांगले की आपण इतर इतली जागा हे ऑब्जेक्शन हाडला म्हणून ऑब्जेक्शन खं घातलं त्यांनी दाखले तुमकां दाखव ना फक्त सांगा घुस्प सो माझी मागणी आहात लोकांकडे माती आता तरी उठा जागे नाले ही जी संघटना हा पण ती तुमका गुमराह करतली आणि हिंदू खत्रेम है आणि किती दौळं खत्रेम असे सांगून आपलो जो फोकस आसा जो डॅमेज कंट्रोलाक हा पण तो मस्त कुशीक